नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये, आणखीन एक नवीन ब्लॉगमध्ये. जसं की मित्रांनो आज आपण पाहत आहोत मित्रांनो, जे काही बीड पासून वडवणीपर्यंत जे काही पूल आहेत मित्रांनो, त्या पूलची आपण आज सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. कारण असं आहे पूलची माहिती घेण्याच्या विषयीचं, तर जे काही आपल्या चराटा फाट्यापाशी जो पूल होता बीड जवळ मित्रांनो, ते कामाचं थोडाफार 19-20 झालं, मायनस प्लस झालं, त्याच्यामुळं तो पुलाचा जे काही कंस्ट्रक्शन आहे मित्रांनो, त्या कंस्ट्रक्शन मध्ये थोडा घोटाळा झाला आणि त्याच्यात थोडी बातमी आली मित्रांनो. तर त्याच अनुमानाने त्याच स्वरूपाने आपल्या इकडं बीड पासून वडवणीकड जे कशा पद्धतीने पुलाचे काम चालू आहे, त्या पुलाचे काम काही पुलं झालेले आहेत, काही पुलं नाही झालेले आहेत, आपण ती सर्व पुलाची माहिती सविस्तर या व्हिडिओमध्ये आज घेणार आहोत. तर शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. आज घेऊया मित्रांनो आपण संपूर्णपणे पुलाचा आणि रेल्वे गतीचा, रेल्वे मार्गाचा आढावा. तर मित्रांनो पहिलं जे आपला पुलाचा पॉईंट आहे, पहिले जे आपण आलो आहोत, तुम्ही माझ्या मागं पाहू शकता एवढी बलाढ्य अशी मोठी मशीन, त्या मोठी मशीन जे काही कॉलम आहेत मित्रांनो पुलाचे, दोन भले मोठे कॉलम आहेत, ब्लॉक आहेत, त्या ब्लॉक मध्ये ती मशीन आपली जे काही मटेरियल आहे, जे काही सिमेंटाचा वाळूचा जे काही रॉड आहे ते टाकत आहे. तर मित्रांनो हा पॉईंट आहे, हा पहिला पूल आहे. तर पहिला पूल आहे आपण पाहत आहोत ते आपल्या ढेकणमोपाशी ती शाळा आहे का, त्या शाळेच्या पाठीमागं पूल आहे आणि हा पूल जोडतो मित्रांनो ढेकणमोह ते ढेकणमोह तांड्याला. इकडे पलीकडे तांडा आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की इथे एक ब्लॉक आणि तिथं त्या बाजूला एक ब्लॉक, आणि त्या ब्लॉक मध्ये तुम्ही पाहू शकता की त्या ब्लॉक वरती टाकण्यासाठी जे काही लोखंडाचे जे काही बनवलेले असतात मित्रांनो ते तिथे ठेवलेले आहेत. 50-50 फूट लांबीचे मित्रांनो जे आहेत, म्हणजे आता जो आपला पूल आहे तो 50 फूट लांबीचा होणार आहे. सुंदर असा पूल आहे मित्रांनो, तो आपण पाहूया पूल कशा पद्धतीने चालू आहे. तुम्ही पाहू शकता की तिथे जी काही मशीन आहे, मशीन कशा पद्धतीने जे कॉन्क्रीट आहे, जो रोडा आहे तो त्या ब्लॉक मध्ये व्यवस्थितपणे हाताळण्यात येत आहे. तर काम झालं आहे मित्रांनो या पुलाचं 30 ते 40% मित्रांनो या पुलाचं काम झालेलं आहे. काम वेगवान गतीने चालू आहे, पण ह्यापेक्षा काम वेगवान गतीने बीडच्या पलीकडच्या साईडला काम वेगवान गतीने चालू आहे. तर हा पहिला पूल आहे मित्रांनो आणि सुंदर असा पूल आहे, पहिला पूल आहे. आपण आता दुसऱ्या पुलाकडे वळूया, तिथली माहिती घेऊया आणि नंतर तिसरा आज ह्या व्हिडिओमध्ये आज पाहूया. नक्कीच राहा, तुम्हाला संपूर्णपणे माहिती देण्याचा प्रयत्न करतो.
तर मित्रांनो, आपण आलो फायनली मशीन जवळ. मशीन कशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की वर्क करते ते पाहण्यासाठी आपण आलो आहोत. आमच्या सोबत आहेत मित्रांनो मशीन ऑपरेटर. मशीन तुम्ही पाहू शकता की छोट्याशा डब्यातून ही अख्खी मशीन जी आहे ती अख्खी पूर्ण मशीन ऑपरेट होते मित्रांनो. तर गुरुप्रसाद सिंह जे आपल्या सोबत आहेत मित्रांनो, खास पंजाब पासून मशीन ऑपरेट करण्यासाठी इथं आले आहेत. आणि उस्तादजी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की गाडीमध्ये जे उस्तादजी आहे ते आले आहेत त्यांच्यासोबत गाडी चालवण्यासाठी. स्पेशली पंजाब पासून ही टीम आली आहे मित्रांनो, हे वर्क करण्यासाठी, काम करण्यासाठी. तर बघू शकता की ही जी मशीन आहे, ही मशीन आहे मित्रांनो, इथं जे सिमेंटाचं मटेरियल पडतं, जे रोडा पडतो मित्रांनो, ते ह्या मशीनद्वारे ऑपरेट होतं. आणि हे टीम जे आहे मित्रांनो, हे आहेत आपले उस्तादजी आणि हे आहेत आपले गुरुप्रसादजी, खास करून मशीन चालवण्यासाठी पंजाबहून आलेले आहेत. अशा प्रकारे मित्रांनो एक छोटासा पूल आहे, इथली सविस्तर अशी माहिती आहे. आपण जाऊया आणखी दुसऱ्या पुलाची माहिती घेऊया ह्याच व्हिडिओमध्ये. तर शेवटपर्यंत आपल्यासोबत नक्कीच राहा. मित्रांनो, आपण आपल्या पहिल्या पुलापासून साधारणतः 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर आपण समोर आलो आहोत वडवणीच्या दिशेने, तेलगावच्या दिशेने. तर तुम्ही माझ्या मागं पाहू शकता की हा पूल आहे मित्रांनो, माझ्या मागचा हा पूल क्रमांक 2. आपल्या जे व्हिडिओमध्ये आपण दाखवतो आहोत तो पहिल्या क्रमांकाचा, हा दुसऱ्या क्रमांकाचा पूल आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की असा संत अशा गतीने इथलं काम चालू आहे. लवकरात लवकर काम ह्याचं व्हावं याची अपेक्षा आहे मित्रांनो. जे काय पुलाचे दोन साईडचे जे कॉलम आहेत मित्रांनो, ते भरलेले आहेत. तर साधारणपणे चांगलं काम आहे, पण जलद गतीने नाही मित्रांनो. ह्याचं खूप दिवसापासून ह्याचं काम झालेलं आहे, पण तुम्ही ते पाहू शकता की जे ब्लॉक आहेत मित्रांनो, जे स्टीलचे लोखंडाचे असतात पुलावर टाकण्यासाठी, आणि त्याच्यावर मित्रांनो ब्रिज बनत असतात, तर ते भरपूर दिवसापासून तसेच पडलेले आहेत मित्रांनो. ते कोणी इथं जास्त प्रमाणात लक्ष देण्यासाठी नाही किंवा हे काम जलद गतीने नाही चालू मित्रांनो. तर आतापर्यंत हा पूल होण्याचा मार्ग होता किंवा हा पूल झालाच असता मित्रांनो, पण काम अत्यंत संथ गतीने असल्यामुळं, त्याचं थोडाफार अडचणी असल्यामुळं ह्या पुलाचं काम थोडं राहिलेलं आहे. तर मित्रांनो, हा पूल जोडतो मित्रांनो, तर आपला जो मेन रोड आहे आपला घाटसावळीपासून ढेकणमोचा, तर गोरक्षनाथ महाराजांची टेकडी आपण म्हणतो त्याला. तुम्ही पाहू शकता की माझ्या मागे ते टेकडी आहे, सुंदर असे मंदिर आहे तिथं, की ते गोरक्षनाथ महाराजांची टेकडी आहे. त्या टेकडीला मित्रांनो आपल्या इथं श्रद्धास्थान असलेलं जे मंदिर आहे, जे महाराजाकडे जाण्यासाठी, महाराजाच्या मंदिराकडे जाण्यासाठी जो पूल आहे मित्रांनो, तोच आहे तोच हा पूल आहे मित्रांनो दुसऱ्या क्रमांकावरचा. आणि जो मेन रोड आहे, मेन रोड पासून अगदी मधात अर्धा किलोमीटर 500 मीटर आतमध्ये आलो आणि तिथं हा पूल लागतो मित्रांनो. सुंदर अशा पद्धतीने ते काम चालू आहे, पण संत गतीने काम चालू आहे. तर हा पूल क्रमांक 2 आहे मित्रांनो. आता तुम्हाला जो मी पूल दाखवणार आहे तो सर्वात मोठा आपल्या बीड पासून जे वडवणीपर्यंत जाणारा किंवा तेलगावपर्यंत जाणारा आहे मार्ग, तेथील सर्वात मोठा पूल दाखवायचा प्रयत्न करतो आणि ते दाखवतो मित्रांनो. नक्कीच आमच्यासोबत त्या पुलापर्यंत तरी राहा. खास रेल्वेसाठी पूल आहे का जो बनलेला आहे खास रेल्वेकरिता, त्याच्यावरून आपली रेल्वे जाणार आहे. पाहूया मित्रांनो आपण आणि सुंदर त्या पुलाची आपला आढावा घेऊया, माहिती घेऊया, माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. हा पूल क्रमांक 2 आपण पहिला दाखवला तो 1 क्रमांकाचा, हा 2 क्रमांकाचा. आता जाऊया मेन आपल्या मोठ्या अशा रेल्वेच्याच पुलावरती जाऊया. चला तर मित्रांनो माझ्यासोबत जाऊया त्या पुलावर. तर मित्रांनो आपल्या ज्या आपण जात होतो तिसऱ्या पुलाकडे, सर्वात मोठा जो रेल्वेचा पूल आहे त्या पुलाकडे आपण जात होतो. तर जाता जाता आपण घाटसावळी या ठिकाणी आलो आहोत. तर जाता जाता पाहूया मित्रांनो इथलं घाटसावळीचं रेल्वे स्टेशन. तुम्ही पाहू शकता माझ्या मागे की छोटंसं पण सुंदर असं रेल्वे स्टेशन आहे मित्रांनो घाटसावळीचं. आणि त्याच्या समोरच अगदी मित्रांनो, अगदी समोरच मित्रांनो जी आपली रेल्वेची लाईन आहे, पटरी आहे, ती इथं अशा प्रकारे इथं मित्रांनो हाताळण्यात येणार आहे. अद्याप इथं मित्रांनो तिथं गावामध्ये जाण्याचा जो रस्ता आहे त्या रस्त्याचं काम चालू आहे. तिथं पुलाचं देखील छोटंसं काम चालू आहे. त्याकरिता इथं जो काही रेल्वेची पटरी आणि खडे आहे ते दोन्ही देखील हाताळण्यात आलेलं नाही. तुम्ही पाहू शकता की माझ्या पाठीमागच्या बाजूला तिथं काम झालेलं आहे पटरीचं आणि आपल्या ते वडवणीकडील तेलगावकडील तिकडं काम थोडं प्रमाणात झालं आहे. वडवणीपर्यंत काम चांगलं झालेलं आहे. आणि हे छोटंसं रेल्वे स्टेशन आहे मित्रांनो. तर चला आपण जाऊया, जाता जाता रेल्वे स्टेशनची संपूर्ण माहिती घेऊया. माझ्या मागं या मित्रांनो, पाहूया आपलं रेल्वे स्टेशन कशा प्रकारे आहे, कामाची गती कशी आहे, ते संपूर्णपणे तयार झालं आहे की नाही. तर चला तर आपण पाहूया, आतमध्ये जाऊ. आतमध्ये आलो, तुम्ही पाहू शकता की हा जो छोटासा रेल्वे स्टेशन आहे तिथला हॉल आहे. जे काही प्रवासी आहेत मित्रांनो त्यांना बसण्यासाठी तिथे वेटिंग गाडी जी येत आहे ते वेटिंग करण्यासाठी तिथं जो हॉल बनवला आहे, अगदी छोटासा हॉल आहे पण सुंदर असं बांधकाम. तुम्ही पाहू शकता की कलर वगैरे देऊन झाला आहे. माझ्या खाली पाहू शकता की स्टाईल वगैरे फरची देखील इथं हाताळलेली आहे, टाकलेलं आहे. अगदी पांढऱ्या कलरची फरची आहे मित्रांनो. आणि हे तीन काउंटर बघू शकता. तर मेन आपले 3 काउंटर आहेत मित्रांनो. हे तिकीटसाठी लागत आहे त्यासाठी काउंटर आहे. तिकीट मधला साहेबांसाठी त्यांच्यासाठी तिकीट हॉल आहे मधला मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. सुंदर असा छोटंसं रेल्वे स्टेशन आहे. आणि या थोडं बाहेर या आणि हे आहे मित्रांनो एंट्री एक्झिट पॉईंट. आपल्या ज्या छोटंसं घाटसावळी येथे रेल्वे स्टेशन आहे. त्या घाटसावळी येथे रेल्वे स्टेशनचा एंट्री एक्झिट पॉईंट आहे मित्रांनो. इथून प्रवासी येऊ शकतात, जाऊ शकतात. एकदम छोटंसं पण छान असं रेल्वे स्टेशन आहे. जाता जाता रेल्वे स्टेशन लागलं, तुम्हाला वाटलं की माहिती द्यावा, काहीतरी इन्फॉर्मेशन माहिती आहे, इन्फॉर्मेटिव्ह माहिती आहे, त्याकरिता तुम्हाला ही माहिती देणार प्रयत्न करत होतो, प्रयत्न करतो मित्रांनो. चला तर जाऊया मित्रांनो, आपण जात आहोत तिकडं सर्वात मोठा पूल पाहण्यासाठी, जो रेल्वेसाठी खास पद्धतीने बनवण्यात आला आहे. तर जाऊया मित्रांनो त्या पुलाकडे आणि पाहूया तिथले काम कशा पद्धतीने चालू आहे. तर मित्रांनो, ज्या गोष्टीची आपण आतापर्यंत वाट बघत होतो, तितक्या वेळा आपण तो पूल पाहण्यासाठी येत होतो, फायनली आपण त्या पुलापाशी आलो आहोत मित्रांनो. आपल्या ज्या मेन रोड बीड ते परळी मेन रोड आहे, माझ्या समोर पाहू शकता मित्रांनो, अगदी 200 मीटर अंतरावर समोरील बाजूस माझ्या आहे. अगदी 200 मीटर अंतरावर मित्रांनो आपला जो रोड आहे मित्रांनो, त्या रोडच्या जवळच आपला जो रेल्वे मार्ग आहे तो गेलेला आहे. आणि त्या रेल्वे मार्गावरती मित्रांनो आपल्या घाटसावळी ते पोखरी किंवा वडवणी ह्या दरम्यान हा छोटासा पूल आहे मित्रांनो. छोटासा म्हणता येणार नाही मित्रांनो, की भरपूर मोठा असा पूल आहे. 1 2 3 4 5 आणि आतमध्ये एक अशा 6 खांब आहेत मित्रांनो. भरपूर मोठा उंच असा पूल आहे. अगदी मोठा पूल असल्यामुळे आपण या पुलाचे आढावा घेण्यासाठी, माहिती घेण्यासाठी आलो आहोत. तर इथं माझ्या ह्या साईडला संरक्षण भिंत बनवले आहे. अगदी मोठी अशी भिंत आहे, जेणेकरून म्हणजे तळ्यामध्ये पडू नये त्याकरता ही संरक्षण भिंत बनवली आहे. ती माती वगैरे काही ढासळू नये खाली, आणि आपल्या पुलाला देखील मित्रांनो ह्या संरक्षण भिंतची सेफ्टी राहते, त्याकरता ही संरक्षण भिंत बनवलेली आहे. पूल भरपूर मोठा आहे आणि जाऊया मित्रांनो, वरी जाऊया, बघूया आपण तिथे रेल्वेचे पटरे हातरण्यात आले आहे की किंवा नाही, आणि वरी कशा प्रकारे काम झालेलं आहे. तर जाऊया मित्रांनो, जाण्याची बाजू त्या बाजूने आहे मित्रांनो पुलावर जाण्याचा रस्ता. तर आपण जाऊया तिकडून मित्रांनो, दाखवतो मित्रांनो पुलावरचं दृश्य, नजारा आणि काम कशा पद्धतीने झालं आहे. तर मित्रांनो फायनली आपण वरती आलो आहोत. वरती येण्यासाठी मित्रांनो जे काही सीड्या असतात तर ते सीड्या स्लॅब बनवण्यात आलेलं नाही मित्रांनो इथं. तर काही कारणास्तव इकडचं काम थोडं धीम्या गतीने आहे, जलद गतीने नाही इकडचं काम. तुम्ही माझ्या मागं पाहू शकता तिथे आपली बीडकोण आष्टीकोण नगरकोण येणारा रेल्वे मार्ग आहे, रेल्वे लाईन आहे. तर इथपर्यंत आहे मित्रांनो. इथं फक्त समोर थोडी खडी आहे आणि इथून साधारणतः 100 मीटर अंतरावर आपल्या समोर बाजू तुम्ही मित्रांनो इकडे पाहू शकता आपल्या वडवणीकड, चिलगावकड किंवा परळीच्या दिशेने मित्रांनो जे आहे तो आपला पूल आहे मित्रांनो, तो सर्वात मोठा आपण तो पाहण्यासाठी आलो आहोत. तर इथं स्लॅब किंवा खडी इथं टाकलेले नाही, तर काही कारण नसतं. तुम्हाला पहिलेच म्हणलं मित्रांनो, इथलं काम थोडं जलद गतीने नाही, अगदी संत गतीने इथलं काम चालू आहे. आणि पाहूया तिथलं कशा पद्धतीने तिथलं काम चालू आहे. या माझ्या माजी मित्रांनो, मित्रांनो, फायनली आपण जे पुलाची माहिती घेण्यासाठी आलो आहोत, ते पूल पाहण्यासाठी आलो आहोत, तो पुलावरती आलो आहोत. माझ्या खाली पाहू शकता मित्रांनो तुम्ही, जे आपला साधारण माती प्लस छोटासा खडी रोडा असतो तोच हातरण्यात आला आहे आणि तो देखील काही काही भागात हातरण्यात आला आहे, संपूर्णपणे रोडा देखील हातरण्यात आलेला नाही. आणि सिमेंट जे राहिला आपला विषय, आपल्या जे पटरीचा, तर पटरीचा काही विषयच नाही मित्रांनो, कारण खाली कच्चीच हातरण्यात आली नाही. पुलाचे काम आणखी भरपूर राहिलेलं आहे. 70 ते 60% मित्रांनो काम झालं आहे, 40% मेन जे काम आहे ते झालेलं नाही. आणि माझ्या बाजूला तुम्हाला खाली पहिलेच म्हणत होतं येताना की हे जो परिसर आहे इथं पावसात पूर्णपणे हे परिसर पाण्याने भरतो, त्याकरता इथं संपूर्ण परिसर आहे मित्रांनो तो आपल्या संरक्षण भिंतीच्या अंडरमध्ये घेतला आहे. तर पूर्णपणे तो पाण्याने भरतो आणि त्याकरता पुलाला काही नुकसान होऊ नये किंवा इतरत्र काही नुकसान होऊ नये, त्याकरता इथं संरक्षण भिंतीचा तो स्पेस सोडलेला आहे. आणि माझ्या ह्या बाजूला तुम्ही पाहू शकता की साधारणतः आपला पूल जो पूल आहे मित्रांनो तो भरपूर असा उंचीचा आहे आणि उंचीचा पूल असल्यामुळे मित्रांनो इथं संरक्षण देखील थोडं व्यवस्थित प्रमाणे किंवा चांगलं करण्याचा प्रयत्न करीत आहेत. पण मला नाही वाटत मित्रांनो सध्याच्या गतीमध्ये की हा पूल थोडा चांगल्या गतीत आहे, कारण की इथं खडी वगैरे काय हातरण्यात आलेली नाही आणि ब्लॉक देखील आहेत मित्रांनो. तिथं काही ठिकाणी खडी हातरली, काही ठिकाणी आपले सिमेंटाचे ब्लॉक दिसतात, काही ठिकाणी खडी हातरली, अशा प्रकारे इथं काम चालू आहे. तर सुंदर असा पूल आहे, पण थोडं काम संथ गतीने आहे. काम लवकरात लवकर इकडे ह्या साईडचं हे बाजूचे पूर्ण व्हावं अशी आमची अपेक्षा आहे, अशी आमची इच्छा आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा. आणि होतो मित्रांनो तुम्हाला लाईव्ह अपडेट, लाईव्ह माहिती देण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा म्हणतो सबस्क्राईब नक्कीच करा, लाईक नक्कीच करा. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये.